जालना जिल्ह्याच्या 2 दिवसीय तबलीगी इज्तेमा संपन्न. लाखोच्या संख्येने भाविकांची गर्दीच गर्दी. इज्तेमाच्या चारही बाजूस गर्दी. दुवा झाल्यानंतर 9:30च्या सुमारास इज्तेमाची सांगता. जालना जिल्ह्याच्या 2 दिवसीय तबलीगी इज्तेमा दिनांक 4 जानेवारी रोजी 9:30 वाजेच्या दरम्यान संपन्न झाला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुस्लिम बांधवाकडून 4 जानेवारी 2025 रोजी इज्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्याभरातून लाखोच्या संख्येने भाविकांनी इज्तेमामध्ये सहभाग नोंदविला व इज्तेमामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी इज्तेमा परिसरात ठिकठिकाणी two wheeler parking, four wheeler पार्किंगची वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान चहा, पाणी व जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. तसेच हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स व फायर ब्रिगेडची व्यवस्था करण्यात आली होती. इज्तेमामधून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यासाठी इज्तेमा मैदानात सर्वत्र उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. जालना जिल्ह्याचा हा इज्तेमा जालना शहरातून 5 किलोमीटर अंतरावर भोकरदन रोडवरील तांबोळे पेट्रोल पंपच्या बाजूला आयोजित करण्यात आला होता. तर आज 4 जानेवारी रोजी रात्री 9:30च्या दरम्यान दुवा झाल्यानंतर या इज्तेमाची सांगता झाली. Jansagar 9 Marathi, Jalna.